हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी ना तुम्हाला माझं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. म्हणजे डीपमध्ये नाही, पण शॉर्टमध्ये काय काय करते, कसं कसं करते, दिवसभर काय करते मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला पण विसरू नका. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. सकाळपासूनच आज कामांना सुरुवात झाली होती. म्हणजे आज होता सोमवार, ह्यांचा असतो उपवास, पण धनूसाठी काहीतरी बनवायचं होतं म्हणून मग काय बनवायचा विचार करत होते. आणि मग आठवलं मला की खूप दिवस झालं त्याला गुलगुले बनवले नव्हते टिफिनसाठी. आता तुम्ही म्हणाल हे गुलगुले म्हणजे काय, तर आमच्या सातारा भागामध्ये ना हे भरपूर प्रमाणात खाल्लं जातं. म्हणजे कधी आठवण येईल तेव्हा म्हटलं तरी काही हरकत नाही. लग्नाच्या आधी माझ्या भावाला हे आवडायचं, त्याला खिचडी भात आवडायचा आणि मला असले गुलगुले आवडायचं. मम्मी जेव्हा रानातून यायची ना घरी, तेव्हा मी मम्मीला सांगितलं ना की बनव तुम्हाला खायचं आहे म्हणून, तर ती नेहमी आनंदाने बनवून द्यायची. आणि लग्न झाल्यानंतर ना पण तिकडं सासरी पण बनवायचे. तेव्हा सासरी बनवलं ना तर गुलगुले, गुळवणी आणि सोबत मसाले भात असायचा, कारण तेव्हा घरामध्ये जास्त लोक होते आणि पोट पण भरत नाही एवढ्यावरती म्हणून. आणि मग ते तिकडं तसं असायचं. तर गुलगुले बनवतात कसं हे तुम्हाला सांगते. ह्याचं पीठ, गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आणि गुळाचं पाणी करून टाकायचं. गूळ जरा जास्तच घ्यायचा, कारण ते गव्हाचं पीठ असल्यामुळे ना पटकन ते गोड होत नाही म्हणून. आणि त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी मी विलायची पूड टाकले, त्याच्याशिवाय धनुष खाणार नाही. मुलांना असं जास्त तूप खायचं म्हटलं की नको वाटतं. धनुष तर कंटाळाच करतो, डाळ भातमध्ये पण तूप नको म्हणतो. म्हणून मी त्याच्या चपातीला आणि मग असं वेगळं काही केलं ना पराठा वगैरे, तर त्याला तूप लावून खायला देते, तेवढंच त्याच्या पोटामध्ये तूप जातं. लहानपण आपलं कसं होतं ना, खरंच सांगते, मला जेव्हा कधी खाऊ वाटेल ना तेव्हा मम्मी खरंच बनवून द्यायची. आणि आता पण कधी मावशी म्हणते ना की मावशीच्या मुलांनी करून मागितलं तर मला खूप आनंद व्हायचा. मग मला माझी लहानपणीची आठवण येते की हां, मी पण मम्मीला असंच मागायचे म्हणून. बोलता बोलता ते पटकन बनवून घेतलं आणि जसं जसं वस्तू सगळ्या खाली घेते ना तशा तशा मी लगे हात ठेवून देते, म्हणजे ना गॅस ओट्यावरती पसारा होत नाही म्हणून. माझी आंघोळ काही झाली नव्हती, कारण उठल्यापासून मी हेच करायला घेतलं होतं. पीठ भिजवून 10 मिनटं तसंच रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. आता ते बनवून झालं, माझ्यासाठी पण मी पीठ भिजवून ठेवलं होतं. म्हटलं जेव्हा मला खायचं आहे ना त्यावेळेस गरम गरम बनवून खाता येईल म्हणून.
ते साईडला ठेवून दिलं आणि धनूसाठी चहा ठेवायला घेतला, कारण त्याला लागली आहे चहा आणि दूध प्यायची सवय. फक्त दूध पित नाही तो, त्याला चहा लागतोच. मग त्याच्यासाठी चहा ठेवते आणि मग त्याला उठवते. तोपर्यंत माझी बरीचशी कामं असतात. म्हणजे सकाळी सकाळी कसं असतं माहिती आहे का, पायाला भिंगरी बांधल्यासारखं ह्या घरातून त्या घरामध्ये पळायला लागतं. आता हे करत करत त्याचा टिफिन खाली काढून घेतला, बॉटल भरून घेतली, त्याचा स्कूलचा युनिफॉर्म वगैरे तो सगळं उठायच्या आधी काढून ठेवते. म्हणजे काय होतं माहिती आहे का, त्याला उठवायचं म्हणजे लय मुश्किल काम असतं. उठतो तो पटकन, कधी कधी माझ्या आधी पण उठून बसतो. पण काय होतं ना, मुलांना वाटतं की मम्मीने सकाळी सकाळी त्यांना घेऊन बसावं. म्हणून मला असं वाटतं की जर मी ही माझी कामं आधी करून घेतली ना तर त्याला थोडासा वेळ देता येईल, म्हणून माझी अशी गडबड सुरू असते. चहा करण्यासाठी ठेवला, ते गुलगुल गाल झाल्यानंतर ना म्हणलं डब्यामध्ये भरता येईल म्हणून ते साईडला प्लेटमध्ये काढून ठेवलं. आणि तुम्हाला माहिती आहे मला सकाळी सकाळी खिडक्या ओपन करायची सवय आहे आणि पहिलं डोकवत बसते बाहेर, बाहेरची इतकी फ्रेश हवा आतमध्ये येते ना, आणि सकाळी सकाळी काही जास्त धूळ येत नाही. काल मी धनूची स्कूल बॅग धुतली होती, टिफिन बॅग पण धुतली होती आणि ते एवढं चकाचक क्लीन असलं की खूप छान वाटतं. आणि मला ना धनूसाठी युनिक स्कूल बॅग पाहिजे होती आणि मला ती तशी भेटली पण. त्यावेळेस आम्ही त्याला सगळं येल्लो येल्लो घेतलं आणि नंतर न कळलं की त्याचा स्कूलचा युनिफॉर्म पण येल्लो आहे. सगळीच मज्जा मज्जा झाली नुसती, खूप भारी वाटलं होतं त्यावेळेस, कारण टिफिन बॅग पण येल्लो रेड कॉम्बिनेशन घेतलं होतं, स्कूल बॅग पण तशीच, त्याला मला वाटतं बॉटल पण तशीच घेतलेली. पहिली बॉटल खराब झाली, दुसऱ्या बॉटलसाठी मी खूप फिरले मला, कारण ती येल्लोवालीच पाहिजे होती म्हणून. फायनली ती पण भेटली. त्याला उठवलं, त्याची आंघोळ वगैरे घालून घेतली आणि आज हे त्याला सोडायला जाणार होते. पण कसं असतं ना, आपणच टिफिन पण भरा, बाकीचं पण सगळं बघा, मुलांना आंघोळ पण घाला आणि ह्यांना काय त्यांची झोप आवरत नव्हती. म्हटलं तुम्ही झोपा, मी बघते त्याचं सगळं. मग ते धनुचं सगळं आवरून झाल्याच्यानंतर मग म्हटलं त्यांना उठवता येईल, उगीच त्यांना त्रास नको अजिबात म्हणून. धनुषला कसं बसं उठवलं, त्याला आंघोळ घातली आणि त्याची ना तब्येत थोडीशी बिघडली, म्हणजे खोकला वगैरे येत होता. आता बघू उद्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे, कारण त्याला भरपूरच ताप आला होता. मी अजून पण धनुषला ना काळा टिक्का लावते आणि वरती केसात पण लावते, का काय माहिती खूप आवडतं. शनिवारी तर मी पूर्ण त्याला डोळ्यामध्ये काजळ घातलं होतं, एवढा गोंडस दिसत होता ना, आणि मग मला त्याला सोडूच वाटत नाही असा गोंडस दिसत असला की. स्कूलला जायला लागल्यापासून असं वाटतं धनुष किती मोठा झाला आहे, म्हणजे असं त्याच्याकडं कधी बघेल ना तेव्हा असं फील होतं, कारण तो एवढा हुशार झाला आहे ना स्कूलमध्ये जायला लागल्यापासून, काही सांगायला शब्दच नाही आहेत. तर चला पटपट त्याचं आवरून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. धनुषची रोजची सवय म्हणजे स्कूलला जाताना जेव्हा हे त्याला सोडायला जातात ना तेव्हा तो नेहमी सांगतो मम्मी दार लावून घे, आणि जेव्हा त्याचे पप्पा ऑफिसला जातात ना तेव्हा त्यांना सांगतो पप्पा गाडी हळू चालवा म्हणून. कधीतरी ते पण कॅप्चर करेल, आज जसं हे कॅप्चर केलं तसं. ह्यांचा होता उपवास, मग मी आंघोळ वगैरे करून घेतली, माझा नाश्ता झाला, चहा वगैरे झाला आणि त्याच्यानंतर ना मग मी त्यांच्यासाठी उपवासाचे ते फिंगर चिप्स करायला घेतले. त्यांना खिचडी वगैरे अजिबात आवडत नाही. आणि कालच मी ह्या कढया दोन्ही पण मोकळ्या केल्या होत्या, म्हणजे ह्या दोन्हीत पण तेल साठलं होतं, ते सगळं खाली गेलं होतं. तर आज परत दोन्ही कढया तेलाने भरल्या, असं खूप विचित्र वाटतं. कढई मग एक पण मोकळी सापडत नाही जेव्हा आपल्याला लागते तेव्हा.
सकाळचा स्वयंपाक झाला, धुनी भांडी फरशी सगळं आवरून झालं. आणि आज धनुषला ना खूप होमवर्क दिला होता. म्हणजे गेल्या महिनाभर त्याला रायटिंग काहीच नव्हतं अजिबात. म्हणजे काय ओरल चालू होत्या, म्हणजे पोएम वगैरे त्याच सुरू होत्या आणि असं हँडरायटिंग काहीच नव्हतं. तर आज खूप दिवसातून दिल्यामुळे मला वाटलं की करतोय का नाही काय माहिती, म्हणून मी माझी कामं सगळी फास्टली आवरून घेतली होती की म्हटलं टप्प्याटप्प्यामध्ये त्याचा होमवर्क घेता येईल, नाहीतर मग तो खूप त्रास देतो. पण काय नाही, आज ना सांगितलं तसं करून घेतलं. आणि आजच्या व्हिडिओची लाईक ना फक्त धनुसाठी असणार आहे बरं का, कारण त्याने एवढं छान होमवर्क केला आहे, एवढं छान त्याचं हँडरायटिंग आहे, त्यासाठी एक लाईक तर तुम्ही केलंच पाहिजे बरं का. मी वाट बघेन ना नक्कीच. झाली परत संध्याकाळची तयारी. तर मी म्हटलं ना तुम्हाला माझं रुटीन शेअर करते, म्हणजे डीपमध्ये नाही, जर तुम्हाला डीपमध्ये माझं रुटीन बघायचं असेल ना तर त्यासाठी नक्की कमेंट करायची बरं का. तर इथं मी घेतलं कोथिंबीर वडी बनवायला. तर कोथिंबीर कधी आणली होती आणि वडी कधी बनवते आता तुम्हीच बघा. एवढं माझं हे काम असतं, म्हणजे कुठल्या काम कधी करावं हेच मला कळत नाही. तर चला घेतली आहे बनवायला कोथिंबीर वडी. तर तुम्हाला रेसिपी सांगते. कोथिंबीर मी दुपारीच धुवून वगैरे ठेवली होती स्वच्छ, त्यामुळे त्यातलं सगळं पाणी आटलं होतं. जेव्हा सगळं पाणी आटतं ना तेव्हाच तेच व्यवस्थित पीठ भिजलं जातं, नाहीतर माझ्याकडून ह्याच्या आधी काय होतं माहिती आहे का, पाणी एकदम पचपच व्हायचं आणि ते पीठ व्यवस्थित भिजलं जात नव्हतं, म्हणजे सगळे वरती गोळे गोळे दिसायचे. पण आज एकदम बेस्ट जमली मला कोथिंबीर वडी, ते तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. तर कोथिंबीर धुवून घेतली, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली, हळद टाकली, जिरे टाकले आणि हिरवी मिरची, ओवा आणि लसूण मी बारीक करून घेतला होता तो त्याच्यामध्ये टाकला. आपल्या वड्या क्रिस्पी होण्यासाठी मग त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ ॲड केलं आणि बेसन पीठ, वरून चवीपुरतं मीठ टाकलं आणि तीळ जेव्हा आपण तळतो ना, म्हणजे वड्या तळतो ना आपण शिजल्यानंतर ना, तर तेव्हा तिळाचा जो फ्लेवर असतो ना तो खूप छान लागतो त्याच्यामध्ये तीळ टाकल्यानंतर ना. म्हणून मी नेहमी ना वड्या करताना त्याच्यामध्ये पांढरे तीळ ॲड करते आणि मग ते मिक्स करायला घेतलं. कोथिंबीर थोडी जरी ओली असली ना तर पाण्याचं काही गरज लागत नाही. आज मला पाण्याची काहीच गरज लागली नाही. ते व्यवस्थित मळून घेतलं आणि वरून मग मी पांढरे तीळ टाकून छान असं परत मिक्स करून घेतलं. पीठ चांगलं मळून घेतल्याच्यानंतर ना मग मी चाळण घेतली ज्याच्यामध्ये मला त्या वड्या उकडायच्या होत्या. आणि जेव्हा जास्त वड्या करतो ना आपण जास्त क्वांटिटीमध्ये त्यावेळेस आपण रोल करून म्हटलं तरी ठेवू शकतो आणि आरामात रोल 3-4 वगैरे बसतात. पण मी एकदम छोटासा गोळा केला होता. आमच्या घरामध्ये काय सांगू का तुम्हाला, नॉनव्हेज खायला खूप आवडतं, त्याच्यामुळे व्हेज एवढं कोण खात नाही. म्हणजे ह्यांना तर बऱ्यापैकी असल्या गोष्टी आवडतच नाहीत. मग आपण किती पण छान करू दे आणि किती पण टेस्टी झालेले असू देत. म्हणून मी ना कोणती पण गोष्ट आता करायची म्हटलं ना तर एकदम कमी क्वांटिटीमध्ये करते, जेणेकरून आपलं अन्न पण वाया जायला नको आणि घरातल्या वस्तू काय आहेत त्या पण पटकन संपायला नकोत. म्हणजे खरोखर हा विचार खरंच बरोबर आहे. कारण काय होतं ना, आपण ढीगभर करायचं आणि नंतर ते टाकून द्यायचं. म्हणून मी थोड्याशा करून घेतल्या, शॉर्ट बट स्वीट म्हणतात ना तसंच, कमी असलं की जास्त खाऊ वाटतं, मग तसंच करायचं ठरवलं मी. मस्त असे चाळणीला तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये ती वडी थापून घेतली.
गोल ह्याच्यामध्ये आणि बऱ्यापैकी जाडच ठेवली होती. टोपामध्ये पाणी टाकलं आणि भांडं काळं होऊ नये म्हणून मी त्याच्यामध्ये लिंबू टाकला आणि मग वरून एक घट्ट असं झाकण ठेवलं आणि त्याच्यातून कुठं बाहेर वाफ जाणार नाही ह्याची काळजी घ्यायची आणि उकडण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत इकडे मी डाळ भातचा कुकर लावून घेतला आणि माझा अचानक प्लॅन चेंज झाला. सपक वरण न करता मी ना तिखट आमटी करून घेतली, जे की मला खूप आवडते. तोपर्यंत मस्त आपल्या वड्या पण तयार झाल्या होत्या आणि तुम्ही बघा हाताने पण व्यवस्थित ते निघत होतं सगळं. असं कोणता पण पदार्थ छान झाला की केलेल्या कामाचं कौतुक वाटतं, असं भारी वाटतं ना. मग मी वड्या कट करायला घेतल्या. वड्या एकदम मस्त छान कट करून झाल्या, चौकोनी शेपमध्ये करून घेतल्या आणि मग छान असं तेल गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये तळण्यासाठी टाकल्या. आणि खरंच सांगते, तुम्ही पण नक्की अशा एकदा ट्राय करून बघा, खूप छान झाल्या होत्या वड्या. तर असं होतं माझं दिवसभराचं रुटीन. जर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील ना तर नक्की कमेंट करून सांगा. मग मी असेच दिवसभराच्या रुटीनचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल किंवा नाईट रुटीन, मॉर्निंग रुटीन असं. तर असं मस्त आमच्याकडे आज सोमवारचा बेत होता. चला, स्वयंपाक आवरून झाल्याच्या नंतर ना मग मी लगेच धनूसाठी ताट केलं, म्हटलं त्याला जेवण चारता येईल. परत हे आल्यानंतर आमच्यासोबत पण जेवतो. मग परत ह्यांची वाट बघत बसले आणि मग 11 वाजता हे आले. पण पप्पांना पहिलं हातपाय तोंड धुवून द्यायच्या आधी किंवा जेवण करायच्या आधी त्याला ना होमवर्क दाखवायचा असतो. ही त्याची रोजची सवय आहे. म्हणजे <clears throat> video कॉलसुद्धा कर म्हणतो पप्पांना, सगळा होमवर्क कंप्लीट झालेला असला की. आणि घरी आल्यानंतर पण दाखवायचं असतं की मी हे हे केलं आहे म्हणून. आणि पप्पाकडूनच कॉम्प्लिमेंट पाहिजे असते त्याला, मम्मीकडून असली नसली तरी चालते आणि पप्पांनी मात्र छान म्हणलं पाहिजे असं त्याचं नेहमी असतं. तर असं होता आमचा आजचा दिवस. जर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ पण आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात उद्याच्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.